नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. मध्यंतरी मी मुंबईमध्ये एका मैतीला गेलो होतो आणि एक वयस्कर काका वारले होते आणि त्यांचे नातेवाईक काही परदेशात होते, काही इथं होते. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर सगळे संभ्रमावस्थेमध्ये होते, कारण कायदेशीर सगळी प्रक्रिया पूर्ण झाली होती. पण आता ती तिरडी कुठून आणायची, ती बांधायची कशी, ते मडकं कसं फिरवायचं, स्मशानामध्ये ती चिता कोण रचणार, असे असंख्य प्रश्न त्यांच्या पुढे होते. आणि सगळेच जण एकमेकांकडे बघत होते, कारण सगळे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करणारे, कुणाला याबद्दल काही माहीत नाही. माझी यावरती पुस्तकं देखील आहेत, अंत्येष्टी श्राद्ध कर्म आहे किंवा मृत्यूनंतरचं जीवन आहे, पण हे सगळं वाचत बसायला आणि करायला कोणाला वेळ आहे? बरं, असे प्रसंग काही वारंवार घडत नाही, त्यामुळे माणूस गोंधळून जातो. आणि मला वाटतं की या धकाधकीच्या जीवनामध्ये अशा प्रकारची सेवा जर कोणी देणार असेल तर आपल्याला आश्चर्य वाटायला हरकत नाही. आपल्याकडे आज एक फार म्हणजे वेगळे पाहुणे आलेले आहेत, त्यांचं नाव आणि त्यांचं काम आपण समजून घेऊयात. परंतु मुंबईमध्ये त्यांची एक कंपनी आहे आणि ती एक कंपनी काय काम करते, तर एखादा व्यक्ती मृत पावला तर त्याला ते वैकुंठाचं सामान आणण्यापासून, त्याची तिरडी बांधण्यापासून ते त्याच्या दहनापर्यंत आणि त्यानंतर दहाव्या बाराव्यापर्यंत भटजी पूजा श्राद्धविधी यापर्यंतच्या सगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते. मी गौतमजी यांचं आपल्या आनंदी वास्तूमध्ये स्वागत करतो. ओम साईराम.
नमस्कार.
गौतमजी हे मुंबई या भागामध्ये अंतिम संस्कार सेवा या नावाने कंपनीचं नाव आहे आणि अंतिम संस्कार सेवा या माध्यमातून ते मेल्यानंतरच्या, माणूस गेल्यानंतरच्या सर्व सेवा पुरवतात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. गौतमजी, तुम्ही या क्षेत्रामध्ये जरा जगावेगळं क्षेत्र आहे. जनरली माणूस मेल्यानंतर एकतर लोक घाबरतात किंवा कोणी मैतीला हात लावत नाही, आणि मग तुम्ही कसे काय या क्षेत्राकडे वळला? तुम्हाला असं का वाटलं की आपण लोकांच्या मृत्यूनंतरच्या सेवा कराव्यात?
माझ्या आडोसपडोसमध्ये काही लोक असे जवळचे व्यक्ती गेले होते, ज्यांच्या अंत्यविधीसाठी मला थोडाफार पुढावा पुढाकार घ्यावा लागला होता. त्याच्यामुळे मी खूप अवेअर होतो या गोष्टींपासून. दोन हजार एकोणीसमध्ये मी ही कंपनी स्थापन केली आणि मग लोकांच्या घरी जाऊन त्यांना अंत्यविधी साहित्य पुरवणं, त्यांच्यासाठी ॲम्ब्युलन्स सेवा प्रदान करणं, भटजीची व्यवस्था करणं, या सगळ्या गोष्टींचा मला थोडाफार अनुभव आ यायला लागला आणि मग मी ही सेवा प्रदान करणं सुरू केलं.
साधारणपणे तुम्ही किती लोक तुमच्या या कंपनीमध्ये आता आहे?
या कंपनीमध्ये अकरा जणांचा माझा स्टाफ आहे, तीन ॲम्ब्युलन्सेस आहेत आणि साधारणपणे एक पंचवीस तीस भटजींचा ग्रुप आहे, ज्यांच्याबरोबर आम्ही हे काम करतो.
दिवसभरामध्ये आता मला वाटतं की अकरा जण अशी किती पुरणार नाही का? साधारणपणे दिवसाला आपण म्हणूयात की किती मैती होतात किंवा तुमच्या कंपनीच्या मार्फत किती लोकांचं मृत्यू कार्य मृत्यूपर्यंतच कार्य करता तुम्ही?
आम्ही महिन्याभरामध्ये साधारण दोनशे ते अडीचशे लोकांना ही सेवा पुरवतो. पण हा अतिशय लहान आकडा आहे ज्यांना आम्ही सेवा पुरवतो. खरं तर फक्त मुंबई शहरामध्ये दर महिन्याला चार ते पाच हजार लोक मृत्यू पावतात.
पण मग हे लोक तुमच्याशी कसा संपर्क साधू शकतात?
हे आमचे नंबर आता ज्या या ज्या ज्या लोकांना आम्ही सेवा पुरवली आहे ते रेफरन्सच्या माध्यमातून किंवा गुगलवरती ॲडवर्ड्समध्ये सर्च करून किंवा आम्ही ज्या ज्या लोकांना सेवा दिलेली आहे त्यांनी आमच्या गुगल अकाउंटला रिव्ह्यूज दिलेले आहेत. ते रिव्ह्यू पाहून आम्हाला कॉल केला जातो. आतापर्यंत आमचं जे आहे म्हणजे गुगल रेटिंग्स हे थाउजंड लोकांनी साधारण फाईव्ह स्टार रेटिंग आम्हाला दिलेलं आहे.
आणि कशा स्वरूपाचा, आता समजा तुम्हाला एखादा फोन आला की बाबा एखादी व्यक्ती या ठिकाणी वारली, त्यानंतरची तुमच्या प्रोसेस काय असतात?
मुंबई शहरामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या चार रिजनमध्ये आम्ही एक ते दीड तासामध्ये आमची सेवा पुरवतो. त्यांच्याकडून सगळी माहिती घेतो, कुठून पिकअप करणे आहे, कुठे ड्रॉप करणे आहे आणि काय काय सेवा कस्टमाइज त्यांना हव्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा पुरवठा आम्ही करतो.
मग ते तिरडी बांधणं पण तुम्हीच करता?
हो सर.
मग हे सगळं साहित्य, त्याच्यानंतर ते मडकं असेल, ते जे रिच्युअल्स असतील, मग तुम्हाला असा अनुभव येत नाही का की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसांची पद्धत वेगवेगळी असते?
हो.
तर मग अशा वेळेस अशा लोकांचा त्रासही होतो तुम्हाला?
नाही, त्रास नाही होत, कारण जी माणसं आमच्याकडे कार्यरत आहेत ते वेल एज्युकेटेड आहेत आणि प्रोफेशनल आहेत. त्यांना आता ह्या गोष्टींचा अनुभव आलेला आहे आणि प्रत्येक कम्युनिटीचा कम्युनिटीनुसार जे जे फरक आहेत ते आता आम्हाला माहीत आहेत आणि अशा वेळेला देव हेल्पिंग हँड पाठवतोच. त्यांच्यातला कोणतरी बुजुर्ग व्यक्ती आम्हाला गाईड करतो, त्यांचे रिच्युअल्स सांगतो आणि मग ते आम्ही फॉलो करतो.
पण मग तुम्हाला या सगळ्या गोष्टी रोजच्या रोज ते तुम्ही म्हणा, तुम्ही स्वतः पण हे काम करता किंवा तुमचे जी कर्मचारी ते काम करतात, हे रोजच्या रोज स्मशानात जाणं होतं तुमचं?
हो, रोजच्या रोज स्मशानात जाणं होतं.
अरे बापरे, म्हणजे जगावेगळं असं हे कार्य आहे. आपण कोणाच्या मैतीला गेलो तर आपण घरी आल्यानंतर आंघोळ करतो, अर्थात ते करतच असतील तो मुद्दा नाहीये, परंतु हे अतिशय अद्वितीय असं हे कार्य यांच्या हातून होत आहे. मला सांगा गौतमजी की ह्या सगळ्यासाठी येणारा जो खर्च असतो, साहित्य सुद्धा, हा काय असतो साधारण?
या गोष्टीसाठी साधारणपणे ना एक बारा ते पंधरा हजारापर्यंत खर्च होतो. अतिशय खूप जास्त खर्च नाही. तेवढ्या खर्चामध्ये त्यांचं सगळं कार्य पूर्ण होतं.
तुम्हाला काय सांगायचं असेल याबद्दल आणखीन तुमच्या कामाविषयी तर तुम्ही जरूर सांगा. म्हणजे
देव करो हा प्रसंग कोणावरही येऊ नये, पण ही काळाची गरज आहे. तर तुम्हाला ज्यांना कोणी हा व्हिडिओ बघेल त्यांनी इतर लोकांना याबद्दल सांगावं, जेणेकरून लोक जागरूक होतील आणि अशा प्रकारच्या सेवा सेवा म्हणता येण्यापेक्षा लाभ उठवणं असं नाही म्हणणार मी, पण जेव्हा कधी गरज पडेल तेव्हा चोवीस तास आमची सेवा सुरू असते. कधीही आम्हाला फोन करू शकता.
असा एखादा हृदयद्रावक प्रसंग तुम्हाला आठवत आहे का की एखादी व्यक्ती गेली आणि मुलं परदेशात आहेत आणि त्यांचं करायलाच कोणी नाहीये मुंबईसारख्या ठिकाणी, अशा काही घटना घडतात का? शेजारी पाजारी लोक असतात किंवा वेगळ्या धर्माच्या लोकांचा सहभाग होतो, एक हिंदू वारला एखाद्या मुस्लिम एरियामध्ये वगैरे, असे काही अनुभव वगैरे तुम्हाला आलेले आहेत का?
हो, अशा प्रकारचे अनुभव येतात. लोकांची मुस्लिम धर्मांमध्ये काही लोकांची इच्छा असते की त्यांना दफन करायचं नाही आहे, त्यांना क्रिमेशन करायचं आहे. तर ते करणं आणि त्याच्या लीगल फॉर्मॅलिटी पण सांभाळणं ह्याच्यामध्ये आम्ही हेल्प करतो. काही दिवसापूर्वीच एक अनुभव असा आला होता की एक दोन वर्षाचं बाळ एक्सपायर झालं होतं आणि त्याचे आईवडील एकदम मानसिक स्थितीमध्ये नव्हते आणि नातेवाईकांना येण्यासाठी उशीर होणार होता. तर अशा प्रकारे जेव्हा अनुभव येतात आणि मग त्या त्यांना जी सेवा आम्ही पुरवतो त्यावेळेला आम्ही बऱ्याचदा त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे चार्जेस पण घेत नाही. ज्या लोकांची कॅपॅसिटी नसते पैसे देण्याची, अशा लोकांनाही आम्ही मोफत सेवा पुरवतो. त्याच्यामुळे पैसे दिले तरच आम्ही त्यांचा अंत्यविधी करणार असं आमचं बिलकुल समज नाही. ज्यांना गरज असेल त्यांना आम्ही सगळीकडे पुरतो.
मग तुम्ही पुढे दहावा, चौदावा किंवा वर्षश्राद्ध, त्या वर्षश्राद्धांची जी जेवण आहेत, भोजन आहेत, ह्या पण सर्व्हिसेस प्रोव्हाइड करता?
वर्षश्राद्धापर्यंत आम्ही सगळं करतो. जेवणाचं अजून आम्ही कधी सुरू केलेलं नाही आहे, बट लेटर ऑन आम्ही याबद्दल पण विचार करू की अशा प्रकारच्या पूर्ण कंप्लीट सेवा आम्ही लोकांना पुरवू शकतो.
आता फक्त तुम्ही हिंदू धर्माविषयीच ही सेवा प्रोव्हाइड करताय का मुस्लिम, ख्रिश्चन यांच्याबद्दलही सुरू आहे का?
सध्या
भविष्यकाळात तुमची योजना आहेत याबाबत?
भविष्यकाळात नक्की योजना असतील की मानव म्हणून जो जन्माला आलेला आहे त्याला आम्ही सेवा पुरवतो, त्याच्या त्या त्या धर्मानुसार सो पुरवण्याचा प्रयत्न करू. सध्याच्या घडीला आम्ही हिंदू, शीख, जैन धर्मीय, साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन या प्रकारच्या लोकांना सर्व्हिस पुरवतो.
साधारणपणे हल्ली आपण पाहतो की हे आहेत विद्युत दाहिनी आहेत, मग लोक अजूनही लाकडं आणि गौऱ्यांवरच जाणं पसंत करतात आपल्या प्रियजनांना का विद्युत दाहिनीचाही वापर होतो?
विद्युत दाहिनीचा वापर जास्त होतो. लाकडं आणि गौऱ्या हे आता लोकांनी थोडंसं जागरूक होणं जरुरी आहे की त्याच्यामुळे जी झाडं वगैरे कापली जातात तो अवेअरनेस लोकांना येण्यासाठी स्मशानामध्ये आणि आमच्याकडून आम्ही प्रोत्साहन देत असतो लोकांना की आपण विद्युतदाहिनीमध्येच दहन करू आणि विद्युतदाहिनीमध्येही आपल्या धर्मानुसार ज्या ज्या रिच्युअल्स आहेत त्या आपण फॉलो करतोच.
असा कुठेही एखादी घटना वाटली आठवते का तुम्हाला की एखाद्या आत्महत्या केलेली आहे किंवा एखाद्याचे फार वाईट पद्धतीने अपघाती मृत्यू झाला, अशा प्रकारची एकदम भयानक अवस्थेतली डेड बॉडी, मग अशा गोष्टी सुद्धा तुम्ही हाताळता?
हो, हाताळावं लागतं. कारण ज्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी बऱ्याचदा अ, आम्हाला कळतच नसतं, माहीत नसतं, की को कशाप्रकारे डेथ झालेली आहे, काय झालेलं आहे. त्यावेळेला त्यावेळेला आमची माणसं असा विचार करतात, की बाबा ह्याचं करण्यासाठी देवाने आपल्याला निवडलं आहे आणि आपल्या आपल्याला हे जे कार्य आहे ते पूर्ण करणं जरुरी आहे.
आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये तुमच्या या कार्याचा तुम्ही प्रचार प्रसार करणार आहात किंवा तशा प्रकारचे काही प्लॅनिंग?
भविष्यात कदाचित आम्ही करूच, की बाबा पॅन इंडिया लेव्हलवरती किंवा वर्ल्ड वाईड. कारण हे काम आहे ना ग्लोबल आहे. हे जगात प्रत्येकाला लागणार आहे आणि क्रिमेशनची पद्धत ही जवळजवळ सारखीच होणार आहे.
तर दर्शक हो, हे ऐकायला जरी विचित्र असलं तरी ही काळाची गरज आहे. कारण आपण ग्रामीण भागात राहत असाल तर आपल्याला ही समस्या नाही येणार, पण जर आपण शहरी भागात राहताय, मुंबईसारख्या ठिकाणी शेजारी कोण मरून पडलं तरी कळत नाही, अशा वेळेस आपली माणसं करणारी नसतात, तेव्हा आपली समजून करणारी ही माणसं आणि एक नव्या प्रकार वेगळ्या प्रकारचा हा, याला आपण व्यवसाय नाही म्हणू शकत, हा सेवाभावी व्यवसाय गौतमजी करतायत. मी त्यांना असं म्हणणार नाही की शुभेच्छा देतो तुम्हाला या कार्यासाठी, कारण त्यासाठी असं नाहीये की बाबा लोकांनी मरावं आणि परंतु जी लोकं आहेत आणि जी मृत झालेली आहेत त्यांना कोणी नाहीये, ज्यांना या बाबतीत माहीत नाही, अशा प्रकारच्या सेवा देण्यासाठी गौतमजी आणि त्या अंतिम संस्कार सेवा ही संस्था. तर अशा पद्धतीने गौतम चव्हाण साहेब यांची अंतिम संस्कार सेवा ही संस्था आहे. तुम्ही गुगलला सर्च करू शकता, त्यांचा नंबर हा खाली येतोय, यावरती तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. पुन्हा भेटूयात एकदा वेगळ्या विषयाचा, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा. पण हो, तुम्हाला हा ही विदाई किंवा हा नमस्कार करण्याआधी माझा अंत्येष्टी आणि श्राद्ध हे पुस्तक आहे, दशपिंड आणि कावळ्याचं रहस्य हे देखील पुस्तक आहे आणि मृत्यूनंतरचं जीवन यावरती देखील पुस्तक आहे. तुम्हाला जर हे हवं असेल तर आमच्या आनंदी वास्तू डॉट इन वरती संपर्क साधावा किंवा हा जो खाली क्रमांक येतो यावरती तुम्हाला ते पुस्तक मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला.